श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय बावन्न शंकर भट्टाचे योगानुभव निरूपण श्रीपाद प्रभूंच दिव्य दर्शन मी तीन वर्ष सतत दररोज मध्यरात्रीच्या वेळी श्रीपाद प्रभूंचं दिव्य तेजोमय दर्शन घेत असे मी योगाच्या अनुभूती एका पुस्तकाच्या रूपात लिहिल्या ते पुस्तक हिमालयातील एक योगी येऊन घेऊन गेले ही श्रीपाद प्रभूंचीच इच्छा असणार असं मी मानतो त्यांच्या आज्ञेनच हे घडलं यात तिळमात्र संशय नाही श्रीपाद श्री जय जयकार असो फलश्रुती सर्व समस्या अप्रयत्नानं दूर होतील श्रीपाद चरित्रामृत ग्रंथाचं पीठिकापुरम क्षेत्री पोहोचण्याचं विधान ग्रंथाचं वैशिष्ट्य मी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला तेलुगू भाषेत भाषांतर झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला गंधर्वानी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला त्याचं सिद्धयोग द्वारा पठण होत आहे मी रचलेलं चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकाजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखवलं ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले मी पंडित नाही त्यामुळे कोणता अध्याय वाचला असता काय फळ मिळेल ते सांगू शकत नाही श्री बापनाचारुच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा या ग्रंथाचं चा पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणकापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बापना चारुलूंच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचं दिव्य वचन आहे श्रीपाद श्री, श्री वल्लभांचा जय जयकार असो हरिओम तत्स फलश्रुती महापाप ध्वंस होण्यास